श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1509व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध षष्ठी, बुधवार दिनांक 12 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, क्रमांक 105A, Mumbai बैठक 141, दिनांक 1/9/1991 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील अमृतकणांचे हे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, देवांनीच मानवाला जन्माला घातले आहे, तरीही प्रत्येकाच्या दैवात फरक का असतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंतांनी ह्या सृष्टीची रचना करून त्याचा कार्यभार सांभाळण्यासाठी नियतीची नियुक्ती केली आहे. नियतीच्या पुढे कोणाचे काही चालत नाही आणि नियतीच्या कामात कोणी हस्तक्षेप करीत नाही. माणसा माणसामध्ये गरीब श्रीमंत असा भेद का आहे ह्याचा शोध वैज्ञानिक लावू शकलेले नाहीत. आपल्या पूर्वजांनी त्याचा शोध लावलेला आहे. आकाशामध्ये ग्रहाला दोन स्वतंत्र गती असतात. प्रत्येक ग्रह दोन स्वतंत्र गतीत फिरतो, स्वतःभोवती व सूर्याभोवती. त्यामुळे प्रत्येक क्षणी आकाशातील ग्रहांची स्थिती बदलत असते. ग्रहमानांचा परिणाम मानवी जीवनावर हमखास होतोच. म्हणून जन्म घेणाऱ्या प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये वेगवेगळी ग्रहस्थिती दर्शवलेली असते. शिवाय पूर्वकर्माचे परिणामही कमी जास्त प्रमाणात होतच असतात. गुरु हा ग्रह नेहमी चांगले फळ देणारा आहे. काही वेळेला इतर ग्रह गुरुबरोबर असतात, तसेच इतर ग्रहांची दृष्टीही ह्या ग्रहावर पडत असते. त्यामुळे गुरुग्रहाचे चांगले परिणाम दिसत नाहीत. अशा व्यक्तीला हमखास त्रास होणारच. पापग्रहांची सावली किंवा दृष्टी असेल तर ती व्यक्ती दुःखीच जन्माला येते. पुण्यग्रहांची दृष्टी असेल तर जन्म घेणारी व्यक्ती पुण्यवान असते. पण असा एखादाच पुण्यवान जन्माला येतो, बाकी सर्व गाळत जन्माला येतो.
व्यक्तीला होणारा त्रास कुंडली पाहिल्यावर लक्षात येतो. एकाच आईबापाच्या पोटी जन्म घेणारा एक मुलगा अर्धवट, दुसरा मुलगा श्रीमंत तर तिसरा गरीब जन्माला का येतात हे ह्यावरून लक्षात आले असेलच. ऋणानुबंध हा विषय फार मोठा व गहन आहे. ज्यांना हे शास्त्र समजते ते हे सर्व सूत्रबद्ध व्यवस्थित पाहून मगच आश्चर्य व्यक्त करतात व विचार करता करता त्यांची मती गुंग होऊन जाते. तुम्हाला हे शास्त्र समजत नाही हे एका परीने देवांचे तुमच्यावर फार उपकारच आहेत. नाहीतर तुम्ही विनाकारण बुद्धीला हा अतर्क्य प्रश्न सोडविण्यात क्षीण देत राहिले असता. आम्हाला ह्या गोष्टीचे उपजत ज्ञान आहे, म्हणून समोरच्या व्यक्तीला पाहिले की त्याच्या बोलण्या चालण्यातून व वागणुकीवरून त्याच्या स्वभावाचे व सवयीचे संपूर्ण चित्र आमच्या अंतःचक्षुपुढे उभे राहते. म्हणून आम्ही समोरच्या व्यक्तीच्या चांगले वाईट गुणदोषांचे वर्णन करू शकतो. काही ठिकाणी बापा एवढा मुलगा पैसे कमवू शकत नाही, तर काही ठिकाणी बाप मुला एवढी इस्टेट वाढवू शकत नाही. हे सर्व त्या ग्रहमानाचे खेळ आहेत हे आम्ही जाणतो. निसर्ग नियमाप्रमाणे मुख्य गुरु आहे. सध्या तो वक्री आहे, त्यामुळे गुरुची शक्ती पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही, कारण गती वक्री असते. ह्या काळात फळ देणे बंद असते. गुरु हा सर्व ग्रहांवर नियंत्रण ठेवणारा आहे, म्हणून कुंडलीमध्ये त्याचे फार महत्त्व आहे. कुंडली पाहताना गुरु व शुक्र कोणत्या घरात आहेत हे प्रथम पाहिले जाते, कारण मानवी जीवनावर चांगले परिणाम करणारे हे ग्रह आहेत. या दोन ग्रहांबरोबर कोणताही एक राहू किंवा केतू ग्रह असेल तर ती शापित कुंडली मानली जाते आणि हे जर एखाद्याच्या वाटेला आले तर त्याला जीवनात कोणत्याच कामात कधीच भरघोस यश मिळत नाही. त्यांनी आयुष्यभर कितीही प्रयत्न केले तरी सुटका नाही. ज्या ग्रहापासून त्रास होतो त्यांना पापग्रह मानण्याची पद्धत आहे. राहू, केतू, शनी हे पापग्रह आहेत. ह्यांच्या संगतीत जर गुरु, शुक्र हे चांगले ग्रह असतील तर ती कुंडली कनिष्ठ समजावी. कुंडलीमध्ये जर गुरु, शनी किंवा शुक्र, राहू किंवा केतू, गुरु यापैकी एक जरी जोडली असली तर ती शापित कुंडली समजावी. या व्यक्तीच्या जीवनात खेद व दुःख याशिवाय काहीही नसते. प्रत्येक ग्रहाचा स्वतःभोवती भ्रमण करण्याचा काळ व सूर्याभोवती भ्रमण करण्याचा काळ वेगळा आहे. एका महिन्यात अनेक जीव पृथ्वीवर जन्माला येतात. त्यावेळेला जर कोणत्याही एका पापग्रहाची वाईट दृष्टी या ग्रहावर असेल तर त्या व्यक्तीला वाईट दिवस येतात. चांगल्या व शुभ ग्रहाबरोबर वाईट ग्रह असणे किंवा वाईट ग्रहाची दृष्टी त्यावर पडणे हे कुंडलीमध्ये घराण्याचे दोष दाखवतात.
शिवाय मागच्या जन्मात काय काय घडले हे या कुंडलीवरून स्पष्ट कळते. जर एखाद्याची वरीलपैकी कुंडली असेल व ही व्यक्ती बाहेरून कितीही सज्जनपणाचा आव आणीत असेल तरीही ती व्यक्ती चोरी करणारी, मारामारी करणारी, गुंडगिरी करणारी व इतरांना फसवणारी अशीच असते. ह्याच्या चेहऱ्यावरून व डोळ्यावरून ह्या व्यक्ती ताबडतोब ओळखून येतात. तुम्ही कधीही चिखलात पाय देऊ नका. एकदा चिखलात पाय अडकल्यानंतर जेवढा बाहेर निघायचा प्रयत्न कराल तेवढा आत खोल जाल. ह्यावेळी बाहेर निघण्यासाठी मदत इतरांची बाहेरून घ्यावी लागते, तरच त्यातून निघता येते. श्रेष्ठ गुरूंची मदत मिळाली तरच हे शक्य होते. ते बरोबर मार्गदर्शन करून भक्तांना वाचवतात. तेव्हा तुम्ही गुरूंच्या आज्ञा तंतोतंत माना व स्वतःच्या जीवनाचा उद्धार करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.